जय हिंद मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार आज आम्ही सर्व आमची टीम बेळसांगी गावामध्ये या ठिकाणी आलो आहोत कारण बेळसांगीमध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली मारुती संग्राम रायवाडे आठ राईकवाडे अठ्ठावीस वर्षात तरुण या सर्व ह्या शासकीय यंत्रणा कंटाळून कारण गावामध्ये चार पाचशे एकर जमीन वाहून गेली असताना म्हणजे दीड एकर न्याय कसा भेटेल ही धास्त धासत खाऊन त्यांनी आत्महत्या केली आहे ही दुर्दैवी घटना आहे सरकारला माझी विनंती आहे तुम्ही नरभक्षकाच्या भूमिकेमध्ये राहू नका शेतकऱ्याला सौर संकल्च्या भूमिकेमध्ये असावं हे मी त्याला विनंती करतो माणूस मिळाल्यानंतर एक लाख रुपयाची किंमत लावता आणि जनावराची किंमत जास्त आहे माणसापेक्षा मात्र माणसाची किंमत या ठिकाणी राहील नाही या सरकारला काय माणूस की आहे का नाही सरकार डोकं ठिकाणावर आहे का नाही तू मेलानंतर त्याला न्याय देण्यापेक्षा जीवनपरी न्याय द्या हे सांगण्यासाठी आम्ही ठिकाणी आहोत आज जवळपास पाचशे एकर जमीन या ठिकाणी वाहून गेलेत मात्र आज पण पंचनामे आहेत मात्र घोषणा करायचा आहे कोणतरी आता अधिकारी घोषणा करतं बागू म्हणतं बाहू म्हणतं हे आता चालणार नाही शेतकरी वैतागलेत अहो ते शेतकऱ्यांनी आता सांगितले भावना आपल्या ते शेतकरी म्हणतोय आपण सरकारकडे मागणी करूया तर सरकारने आपली मागणी मान्य नाही केली जे उरलं सुरलं काय आपल्या शेतामध्ये आहे जो काही निघणार आहे कुठ्याला दोन कटल ते देखील आपण विकून त्या सरकारला मदत करूया असा उदार मत शेतकरी आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये म्हणून शासनाला लाज वाटली पाहिजे तुम्ही किती दिवसांची सरकार सरकार शेतकऱ्यांच्या चेष्टा करणार शेतकऱ्याच्या व्यथा तुम्ही ऐकून घेणार नाहीत सर्व काही प्रकार थांबले पाहिजे आणि अशा घटना महाराष्ट्रात घडू नये आज रायवाडाने आत्महत्या केली तसे आत्महत्या महाराष्ट्रातील कोणत्याही शेतकऱ्यांना करू नये कारण शेतकरी हा जगाचा पसिंदा आहे तो कुणा सगळीला हरत नाही म्हणून माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती आहे तुम्ही सरकारच्या पुढं ता सटाठ महिने उभं राहायचं उरून लढायचं मात्र कधी आत्महत्याचा विचार करून तुम्ही आणि स्वतःचं तुमचं कुटुंब बर्बाद करण्याचं काम तुम्ही करू नये हे मी सांगण्यासाठी आलो जय हिंद